नमस्कार, मी वेदांकी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं. मेथीचे पराठे बनवणार, त्याच्यासाठी व्यवस्थित मी साईडला थोडं आणि पीठ व्यवस्थित पूर्ण पिठाला लागेल. त्याच्यानंतर ठेवलं नाही आहे कारण हे माझं अचानक ठरलं आहे. तर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायचे. नंतर एक ते दीड चमचा तिखट. आमच्याकडे तिख म्हणजे तिखटच सगळ्यांना आवडतं, गोड कोणाला आवडत नाही, त्यामुळं दीड चमचा मी तिखट टाकले. तिखट काही जास्त तिखट नाही आहे, घरगुती तिखट आहे. त्याच्यानंतर पाव चमचा मी गरम मसाला टाकला आहे, जो आपला घरगुती वाटणामध्ये यूज होतो तोच. आता आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन टाकायचं आहे. बेसनाने पराठे एकदम खुसखुशीत होतात, सॉफ्ट होतात, त्याच्यासाठी. तर मी दोन ते तीन चमचे बेसन टाकते अंदाजे, मी काही वेगळं काढून ठेवलं नव्हतं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यासाठी दही लागणार आहे आणि ओवा टाकायचं राहिला याच्यामध्ये. आणि मेथी तो हातावर व्यवस्थित चुरगळून नीट करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने टाक. किचन ओट्यावर अडचण झाल्यावर काम करायला जमत नाही, त्याच्यामुळे मी एक एक जी वस्तू घेते ती ठेवून देते. व्हिडिओ बनवते अजिबात नाही, कारण मला ते किचनवरती गर्दी झालेली अजिबात आवडत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही. तर सगळं त्याला यूज करते, म्हणजे छोटासा डबा मिळतो दह्याचा. हे माझं घरचं दही आहे, घरी चमचे मी साईडला काढून ठेवते. आणि बाकीचे थोडं शिल्लक आहे दोन तीन चमचे मोठे दोन मी पराठ्यामध्ये टाकणार आहे, कारण दह्याने टेस्ट खूप छान येते मेन. आणि मेन साहित्य म्हणजे आपल्याला फक्त आपल्याला स्वच्छ घेतलेले साहित्य पहिलं मी तांब्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि जर फ्रीजर खाली ठेवला तर ते अजिबात पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ती कारण त्याला माती खूप असते, ते अर्धा वाटी होते. असे थेपले ही असेच बनतात. म्हणजे पालक पराठा जर बनवायला गेला तर मेथीच्या ऐवजी पालक यूज करतात. झाले तेही सेम पद्धतीनं बनवतात. बटाटा किसून त्या बटाटा आणि कणिकमध्ये मिक्स करून केलं तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जे ते अगदी आणि त्याच्यानंतर धुवून घ्यायचं आहे. पण नाही पातळ मळ मळ लाटायला त्रास होतो. तसंच मऊ पण नाही. आणि त्याच्यामध्ये मी लास्टलाच यूज घ्यायचं आहे. गोळ्याचा व्यवस्थित पीठ अच्छा, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण
अजून एक पळी तेल घेतलं आहे, कारण त्याला चिकटपणा खूप येतो, त्याच्यामुळे तेल घ्यावंच लागतं. आणि तेल टाकून व्यवस्थित मळून घेते मी. तर आपलं आता पीठ मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. साईडने जेव्हा ते पीठ पूर्ण असं म्हणजे सगळं आवरण पाठचं साईडचं पीठ जेव्हा खेचून घ्यायला लागतं त्यात आपलं पीठ मळून झालेलं असतं.
तेवढंच
तर मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलं आता ते. हे एकदम मी आधीच बोलले, एकदम मऊ पण नाही, म्हणजे मऊ पण नाही आणि कडक पण नाही, मीडियम आकारात हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून
साईडला ठेवायला
पराठे असतात ते एकदम सॉफ्ट आणि तर आता पीठ आणि आता त्या पिठाचे आपल्याला
पराठ्या
पराठे. आता माझा मुलगा मला मदत करतो, कांदा कटिंग करून देतो आहे.
गोळे
तीन साईजचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. मोठी साईजच लागते, म्हणजे आपल्या किंवा चपाती जी आपण बनवतो ते सेम साईज. आमच्याकडे भाकरी पण आणि हे काही तयार करत नाही आहे.
तीन वाटी पिठाचे किमान किमान वीस पण
रेसिपी बनव म्हणजे
सतरा अठरा होतील.
सगळे माझे गोळे तयार करून होत आहेत. म्हणजे आता हाताच्या पीठ आहे.
झालेत. म्हणजे तीन वाटी
हे सगळे गोळे करून झालेले आहेत आपले.
साईज नाही, कमी
जो कमी पडतोय ते दुसऱ्यांमधल्या त्याच्यामध्ये टाकून मी
गोळा करून घेते आणि सुकंच थोडंसं पीठ वरनं टाकायला
मी टाकते, जे माझ्या हाताला चिटकलेले तेही काढते आणि सुद्धा एक्स्ट्रा टाकते, म्हणजे एकामेकाला ते गोळे चिटकणार नाहीत.
अशा पद्धतीने गोळे झालेले साईडला करून आणि त्याच्यावर
ठेवूया. आणि आता आपलं ते
माझ्या हाताचं ठेवायचे.
कॅमेरा फिरून घेते. तर तवा गरम करायला ठेवला आहे.
आता गॅस चालू करून घेते. मध्ये
तव्याला थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. गरम झाल्यावर म्हणजे आपले थेपले तव्याला चिटकणार नाहीत.
पहिला थेपला मी आठ
ते पराठे लाटून घेते. थोडं फाटण्याचं टेन्शन असतं.
लावायचं आहे. आता आपण पराठा
पाहिजे त्या साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. गरम तर रस एकदम पातळ पण बरं वाटत नाही, कारण ते फाटून जाईल मळण्यानंतर होतं. तर तवा गरम झाला,
हवा तसा करू शकता, कारण तो फाटतही नाही, सॉफ्ट बाहेर ठेवला
व्यवस्थित छान गरम होऊन द्यायचा.
शेकून करूया. एक नंबर
तेल एक्स्ट्रा थोडंसं
भाजी
तुम्ही पूर्वतयारी अगदीच काही करून त्याच्यामध्ये
पराठे ठेवण्यासाठी ते पहिला
आणि तवा आपला आता गरम झाला.
तवा पण आपल्याला घ्यायचा आहे घ्यायचा आहे आणि सगळ्यात लेडीजला ही सवय असते, एखादं जर तव्यावर भाकरी
नाही म्हणून कॅलेंडर तर दुसरी लाटून घेतो.
तापला
सेम मी तसंच करते. ते शेकेपर्यंत दुसरं एक लाटून घेते.
लाटून घ्यायचं आहे.
टिफिनची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे
तव्यात शेकत चालू करतात.
लाटून घ्यायचं आहे.
पराठा
पराठ्यातून हलक्या त्याला तेल लावून घ्यायचं आहे त्याला.
एक
एक साईडने.